सध्या प्रयागराजमध्ये mahakumbh सुरू आहे. mahakumbh त देश विदेशातनं भाविक येऊन संगमामध्ये स्नान करतात. मात्र याच संगमावर स्नान करणाऱ्या महिलांचे व्हिडिओ ऑनलाईन अपलोड करून फसवणूक केल्याचा अतिशय किळसवाणा प्रकार घडलाय. या प्रकरणी गुजरातच्या अहमदाबाद सायबर क्राईमनं आरोपींना अटक केली आहे. या काळ्या धंद्याविरोधात पोलिसांनी कडक कारवाई केली आहे.
mahakumbhात महिला भाविकांच्या अंघोळीचं चित्रीकरण, व्हिडिओ सोशल मीडियावर विकण्याचा घाणेरडा प्रकार. Maharashtra च्या लातूरमधून 2 विद्यार्थ्यांना अटक. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये mahakumbh सुरू आहे. या ठिकाणी श्रद्धेनं पूजापाठ आणि संगमातल्या स्नानाला विशेष महत्व आहे. संगमावर जाऊन श्रद्धेची डुबकी मारण्यासाठी मोठी गर्दी उसळते. मात्र या पवित्र ठिकाणी काही विकृत गोष्टी घडताना दिसल्यात. संगमात स्नान करणाऱ्या महिलांचं चित्रीकरण करत ते व्हिडिओ विकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. mahakumbhात अंघोळ करताना, कपडे बदलताना महिलांचं चित्रीकरण करण्यात आलं. व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि टेलिग्रामवर पोस्ट केले गेले. सविस्तर व्हिडिओ पाहण्यासाठी पैसे भरा असं सांगत फसवणूक केली आहे. व्हिडिओची 2000 रुपयांपर्यंत विक्री केल्याची माहिती आहे. गुजरात पोलिसांकडून लातूरमधून विद्यार्थ्यांना अटक केली आहे. प्रज्वल तेली आणि प्राज पाटील या दोघांना अटक केली आहे. दोन्ही आरोपी सांगली जिल्ह्यातले असल्याची माहिती आहे.
पेशंट म्हणून आलेल्या महिलांचे आक्षेपार्ह CCTV फुटेजमधील फुटेज व्हिडिओ हॅक करून पैसे घेऊन यूट्यूब व टेलिग्रामवर शेअर केले आहेत. यातील संशयित आरोपी नामे प्राज राजेंद्र पाटील, वय 20 वर्ष, राहणार चिखली, तालुका शिराळा याचा शोध घेऊन मिळून आल्याने त्यास गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरातील क्राईम ब्रँचचे पोलीस यांच्या ताब्यात पुढील तपासकामी दिला आहे.
संगमावर अंघोळ करतानाचे महिलांचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून यातून आणखी दृश्य पाहायचे असतील तर पैसे भरा असं म्हणत लूट केली जाते. सोबतच हॉस्पिटलमधली CCTV hack करून तिथल्या महिलांचे व्हिडिओची देखील विक्री केली जात होती. या प्रकरणी गुजरातच्या पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय.
एका हॉस्पिटलमधील महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ हे काही व्हायरल झाले होते. त्यामध्ये गुजरात येथे सायबर क्राईम रजिस्टर करण्यात आला आणि त्यानंतर गुजरात इथून एक टीम इथं आपल्या इथे तपासकामी आली होती. त्यांना आम्ही मदत केली. त्या मदतीने आम्ही त्यांना हवा असलेला इसमाचा शोध घेतला लातूरमध्ये. तो नारायणनगर येथे मिळून आला. त्याचे नाव प्रज्वल तेली असून तो मूळचा राहणार जत, जिल्हा सांगली येथील आहे.
पैसे उकळण्यासाठी आणि आपले फॉलोअर्स वाढवण्यासाठी mahakumbh सारख्या ठिकाणी सुद्धा अगदी घाणेरडे प्रकार केले गेले. पोलिसांनी आता कारवाई केली असली तरी सायबर गुन्ह्यांप्रकरणी आता आपणही सजग राहण्याची गरज आहे. सांगलीहून सरफराज सनदी आणि लातूरहून वैभव बालकुंदे, Zee 24 Taas.